राज्याला चिंतेत टाकणारी एक धक्कादायक बातमी आहे. राज्यातील बहात्तर प्रशासकीय अधिकारी आणि क्लास वन अधिकारी, सनदी अधिकारी, आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भात ठाणे गुन्हे शाखेकडे तीन तक्रारी दाखल झाल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र या तिन्ही तक्रारींची गोपनीय चौकशी सध्या पोलिसांकडून सुरू आहे. नाशिकमधील एक वरिष्ठ अधिकारी, नवी मुंबईतील एक व्यक्ती आणि ठाण्यातील एका बड्या व्यक्तीनं या तक्रारी केल्याची सूत्रांची माहिती आहे. या तीनही तक्रारींमध्ये गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. या संदर्भात उच्चस्तरीय गोपनीय चौकशी केली जाते, मात्र अजून या संदर्भात गुन्हा दाखल झालेला नाही. अशी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी suraj sawant. सूरज,
नक्कीच राज्यातील जवळपास बहात्तरहून अधिक जे प्रशासकीय अधिकारी आहेत, क्लास वन ऑफिसर आहेत, आजी माजी मंत्री आहेत, ते या हनी ट्रॅपला बळी पडलेले आहेत. आणि या प्रकरणी नुकतीच जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार ठाण्यामध्ये तीन अधिकाऱ्यांनी आपल्या तक्रारी ठाणे गुन्हे शाखेकडे दाखल केलेल्या आहेत. त्याची उच्चस्तरीय चौकशी ही देखील सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर तीन नावं आहेत, त्यामध्ये नवी मुंबईतले एक अधिकारी आहेत, nashikचे एक अधिकारी आहेत आणि ठाण्यातले एक अधिकारी आहेत. या तिघांच्या या तक्रारी आहेत आणि याची उच्चस्तरीय चौकशी हे देखील सुरू आहे. ज्या पद्धतीने हा honey trap करण्यात आलेला आहे, या राज्यभरातील अनेक अधिकाऱ्यांची नावं ही असली तरी ठाण्यात आतापर्यंत तीन तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहेत. प्रामुख्याने या हनी ट्रॅपमध्ये नेमकं कोण आहे, कशा पद्धतीने त्यांना honey trap करण्यात आलेला आहे याचा संपूर्ण सविस्तर त्याची चौकशी केली जाईल केली जाणार आहे. मात्र या अधिकाऱ्यांची नावं ही गोपनीयरित्या ठेवत त्यांची चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे अद्याप तरी कुठलाही गुन्हा दाखल झाला नसला तरी या संपूर्ण प्रकरणी आता ठाणे पोलिसांकडे तीन तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जवळपास हा आकडा जर आपण पाहिला तर खूप मोठा आहे. बहात्तरहून अधिक क्लास वन officers, अधिकारी आणि आजी माजी मंत्री हे देखील या हनी ट्रॅपला बळी पडल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे एकूणच संपूर्ण प्रकरण गंभीररित्या लक्षात घेता वरिष्ठ police अधिकाऱ्यांकडे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही गोपनीय करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे नेमकी यातनं आता काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
नक्कीच निश्चित. धन्यवाद सूरज या सविस्तर माहितीबद्दल.